नमस्कार मित्रांनो, भ्रमंतीवर तुमचं स्वागत आहे. मागच्या तेरा वर्षांपासून मी ही Honda Dream Yuga वापरतोय आणि आतापर्यंत हिने मला खूप चांगल्या प्रकारे साथ दिलेली आहे. आज मी घेऊन आलो आहे या गाडीचा तेरा वर्षांचा ओनर रिव्ह्यू. दोन हजार बारामध्ये Honda Dream Yuga एक डेली कम्युटर बाईक म्हणून लॉन्च करण्यात आली होती. दोन हजार तेरामध्ये लॉन्च केलेली होंडा ड्रीम न्यू ही हिचंच स्केल डाऊन व्हर्जन होतं. ही गाडी त्या त्या अर्थाने खरी कस्टमर फ्रेंडली होती, कारण हिचं मायलेज त्या मानाने खूप चांगलं होतं. लांब आणि रुंद सीट, बसण्याची सरळ पोझिशन आणि इझी टू रेस्ट हँडल याच्यामुळे ही गाडी खरी डेली कम्युटर होती. मी एकदा गाडीचं हेड बदलून घेतलं आहे आणि दोन वेळेस हे पॅनल्स बदलून घेतलेत. पॅनल्स तर मला मूळ कलरचे मिळाले, पण हेडमध्ये तुम्ही बघू शकता की कलरचा डिफरन्स आहे. Over the period of time ह्या गोष्ट ह्या कलर्स याचे कलर्स गे उडाले होते आणि एक तीन ते चार वेळेस एक कवरचं सीट बदलून घेतलं आहे आणि एकदा गाडीचा फोम बदलून घेतला आहे, जेणेकरून गाडी अजून थोडीशी कम्फर्टेबल राहील. यातलं ड्रीम युगाचं जे एकशे दहा C C air cooled engine आहे, हे साधारणतः सिंगल सिलेंडर आणि eight point two five B H P power generate करायचं, तर eight point six three newton मीटरचा टॉर्क हे जनरेट करायचं. गाडीच्या वयोमानानुसार हिच्या पॉवरमध्ये जरी फरक पडला असला थोडासा, तरी योग्य मेंटेनन्स आणि वेळच्या वेळच्या सर्व्हिसिंगच्या जोरावर मी हिच्यावर आतापर्यंत दीड लाख किलोमीटरपेक्षा जास्तचा प्रवास केला आहे.
पिकअपमधली थोडी घसरण आणि मायलेजमधली घसरण सोडली तर आजही तेरा वर्षानंतर ही डेली कम्युटर म्हणून खूप छान बाईक आहे. तुम्ही जर पाहू शकाल तर मी माझ्या गाडीचं मीटर रिसेट करून घेतल्यानंतर आता ती साधारणतः सात हजार नऊशे किलोमीटर चालली आहे. आजही हे सस्पेन्शन त्या मानाने खूप चांगल्या प्रकारे काम करतंय. गाडीच्या कंडिशनवर मी आज पण ट्रॅफिकमधून व्यवस्थित रस्ता काढू शकतो. मात्र हिचे ब्रेक्स ड्रम प्रकारचे असल्यामुळे आता याच्यामध्ये खूप आवाज होतो. एक कम्युटर बाईक म्हणून ड्रीम युगाचं खरी फीचर होतं हिचं ॲव्हरेज. आजही तेरा वर्षानंतर हिचं ॲव्हरेज साधारणतः पन्नास पंचावन्नपर्यंत अजूनही आहे. मित्रांनो, काळानुरूप या गाडीमध्ये तुम्हाला हळूहळू काही गोष्टी नक्की जाणवतील. एक म्हणजे ब्रेक्स ड्रम प्रकारचे असल्यामुळे खूप वाजतात. हायवेवर गाडी परफॉर्मन्सला खूप त्रास देते. कम्युटर म्हणून अजून ही गाडी खूप छान आहे आणि आता देखभाल खर्चही वाढत चालला आहे. पण तरीही तेरा वर्ष या गाडीने मला खूप चांगली सर्व्हिस दिलेली आहे. कुठेही पंक्चर न होणं, कुठेही पेट्रोल संपलंय म्हणून त्रास होणं, या गोष्टी शक्यतो या गाडीसोबत माझ्यासोबत झाल्या नाहीत. त्यामुळे ह्या गाडीवर माझं खूप विश्वास आहे. मित्रांनो, तेरा वर्ष ही गाडी मी कम्युटर म्हणून वापरली आहे. उत्कृष्ट इंजिन, कमी मेंटेनन्स खर्च या गोष्टींचा विचार करता आज तेरा वर्षानंतर सुद्धा ही गाडी खूप उत्कृष्ट सर्व्हिस देते. जिथे इतर गाड्या दहा वर्षामध्ये साधारणतः खूप खराब होतात, उत्कृष्ट मेंटेनन्स आणि सर्व्हिसिंगच्या जोरावर ही गाडी मी अशी मेंटेन करून ठेवली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, गाडीची कंडिशन कशी वाटली हे मला नक्की सांगा. नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्याला अजून इतर व्हिडिओज पाहता येतील. धन्यवाद.